ए यार, या ठिकाणी बघा आपण आहे ना वदई टोला या ठिकाणावरून आहे ना जे भोजन प्रसादी घेऊन आहे ना असं निघालो. आणि छोटा आश्रम होता, एकदम छोटा, म्हणजे कुट्टीच होती बारीक एक म्हणायचं तर. आणि <clears throat> त्या ठिकाणावरून पुढे आल्याच्यानंतर आपल्याला भीमकुंड या ठिकाणी जायचं पुढे. त्या सहा ते पाच सात किलोमीटर या अंतरावरती दाखवतो. किलोमीटर तर काय या ठिकाणी जर पाहिलं ना किलोमीटरचा अंदाज आहे ना येत नाही आहे, कारण नर्मदा मैया एवढी छोटी झाली ना छोट्या रूपात आहे ना त्या ठिकाणी जे आपल्याला हे जे पाहायला भेटतं ना ते फक्त किनारा मार्गे जर आलं ना तरच आपल्याला हे पाहायला भेटतं या ठिकाणी छोट्या रूपातली. कारण हे जे ना छोटे रूप आहे ना मैयाचे फक्त यावेळेसच बघायला भेटतं, ज्यावेळेस आपण अमरकंटक या ठिकाणी जाणार त्यावेळेस. अजूनही पुढे पुढे आपल्याला आहे ना भरपूर असे छोटे छोटे प्रकार बघायला भेटणार आहेत मैयाचे. कारण आता इथे मैया पाहिली ना फक्त एवढ्या या ठिकाणच्या रूपात आहे हे जर पाहिलं तर. आणि हे बघा हे छोट्या रूपात आहे. आणि इथे त्या किनारा असा किनाऱ्याने असं चाललो आहे या ठिकाणावरून आम्ही आम्ही या किनाऱ्याने चाललो आहे. आणि मैया या अशा छोट्या रूपात आहे. नर्मदे या ठिकाणी बघा आपण भीमकुंड या ठिकाणी चाललेलो आहे आता. आणि हा नर्मदा परिक्रमा मार्ग आहे. ह्या मार्ग जो आपण अमरकंटककडे चाललेलो आहे, अमरकंटक या ठिकाणी देवपथ मार्ग आहे हा. आणि ही नर्मदा मैया अशी आहे ना छोट्या छोट्या रूपात झालेली आहे या ठिकाणी पण. आणि असा नर्मदा मैयाचा आपण जर पाहिलं तिकडचा तट आणि इकडचा तट किती जवळ झालेला आहे हे पाहू शकता आपण, किती जवळ तट झालेला आहे. आम्ही चाललो आहे देवतटावरती, तो आहे ना पलीकडचा आहे ना जो तट आहे ना तो एक पितृतट आहे. आणि आपण पाहू शकता का किती जवळ तट झालेले आहे. असं सुद्धा आपल्याला या ठिकाणी बघायला भेटले मैयाचं. अजूनही किती किती कमी कमी रूप तुम्हाला बघायला भेटणार आहे मैयाचं. जस जसं आम्ही पुढे जाऊ ना तसं तसं मैयाचं तुम्हाला रूप बघायला भेटेल या ठिकाणी. नर्मदे या ठिकाणी आपण पाहू शकता. इथूनही मी तुम्हाला एक आहे ना असं एक दृश्य दाखवतो का नर्मदा माईचं. ही नर्मदा माई इथे, पण जसं जसं मी आपला कॅमेरा फिरवत चालल ना तसं तसं तुम्हाला माईचं आहे ना दर्शन पण हो होईल किंवा नाही होणार हे पाहू शकता आपण. मी आहे ना आता तुम्हाला आहे ना पहिले आहे ना माईचं दर्शन देतो. आणि माईचं दर्शन असं देतो का तुम्हाला बघायचं असेल या ठिकाणी वरून. हे बघा ह्या ठिकाणी माईने राऊंड कसा मारलाय हे तुम्हाला दाखवतो. माई हे बघा अशी माई कशी फिरली बघा, हे बघा अशी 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 परत हे पहा तिकडे गेली. तर आम्ही आलोय कुठून ह्या इकडे. जर माईच्या संगे आल्याच्या नंतर जर ते तो तिकडे एक आहे ना गेलेलं दिसत, जर तसं गेलो असतो तर डायरेक्ट माईपाशी तिकडे गेलो असतो. पण असा एक राऊंड असा बसलाय आम्हाला का असं माईनी फक्त असा राऊंड मारलाय, तर आम्हाला परत इकडे जायचं. म्हणजे ज्यावेळेस आम्ही ना माईच्या आहे ना, माईच्या याच्यामध्ये असतो आनंदात, माईच्या आनंदात असताना आहे ना आमच्या लक्षात सुद्धा आलं नाही माई कुठून कशी फिरलेली. कारण माई आहे ना ज्यावेळेस आम्ही परत पाहिलं मुंडकर, कारण पुढं माई गेलेलीच नव्हती, सरळ अशी माई गेलेली नव्हती. माई इकडे फिरली तेव्हा आमच्या लक्षात आलं माई इथं फिरलेली आहे. कारण आमच्या एवढे आम्ही माईच्या ह्याच्यात होतो ना का आम्हालाच समजलं नाही माई इथं फिरली म्हणून. कारण जर आम्हाला जर तिथं समजलं असतं ना माई इकडे फिरलेली तर आम्ही तसंच गेलो असतो. पण आमच्या माईच्या ज्यावेळेस किनारा मार्गे जवळ परिक्रमा अशी चालत असतो ना, एवढा माईच्या आनंदात असतो ना, मग लक्षातच येत नाही माई कुठून चाललेली. कारण सारखा माईकडे दर्शन घेत दर्शन घेत माईच्या ह्याच्यातून चाललेला असतो. आणि आता असंच आम्ही त्या ठिकाणावरून बघा असं फिरून आलो. म्हणजे फिरून आलो म्हणजे माई आता परिक्रमा ते माईचीच करत असतो आम्ही, पण असं आमच्या संख्येसुद्धा आता दोनच मिनिटात वर फक्त मुंडकं गेलं, अरे माई कुठे, माई कुठे येतं, माई हे इकडं, म्हणजे असं झालं. म्हणलं माई तर इकडून ये, इकडून येते माई. मग आम्हाला परत माईच्या संगे इकडून चालायला लागलं. कारण ज्यावेळेस आम्ही माईच्या संगे चालत असतो ना, परिक्रमा करत असतो ना माईच्या संगे, त्यावेळेस आमच्या लक्षात नाही आलं माई कुठून कुठं फिरली होती. आम्ही फक्त मुंडकं फिरून बघितलं तर माई गायब होते. पण नंतर म्हणलं माई तर इकडे फिरलेली आहे, मग लक्षात आलं. कारण माईचा जो भाग आहे, प्रवाह आहे, इथं माईने इथं असा जागेवर टर्न घेतला आहे ना माईने, असा इथं आल्याच्या नंतर इथं बघू शकता माईने बघा डायरेक्ट इथं टर्न घेतलाय, असा टर्न घेतला या ठिकाणी माईने. म्हणजे माई अशा ठिकाणी सरळ जायची, माई तिकडं सरळ, आता माई तिकडंच आहे पण आम्हाला तिकडं जाता येत नाही. आम्हाला बघा कसं फिरून जायचं आहे. माई कुठे ह्या सरळ दिसतं ना ती तिकडं माई आहे. परत असे आम्हाला असं फिरून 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 माईकडे जायचं. म्हणजे इथं माईने ना एवढी इथं आहे ना एवढं फिरली माईने फिरलेली आहे ह्या ठिकाणी. फिरली म्हणजे माई आनंदात चालली होती ना, माईलाच समजलं नसेल का आपण कुठून कसं चाललोय. माई माईच्याच ह्याच्यात आणि त्याच्यात आम्ही परिक्रमाशी पण आनंदात असतो. माई या ठिकाणी एवढी फिरत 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 म्हणजे सगळ्या जसा सगळ्या प्रकाराला जे पाणी म्हणजे जिथे जिथे चो गावं असतील तिथे तिथे पाणी देत देत पा त्या लोकांना पाणी म्हणजे माईचं पाणी पितात आणि पाजत पाजत आपले माईचं पाणी पाजत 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 माई फिरत फिरत चालली. कारण माई सगळ्यांना पाणी पाजते हे, कारण माई ही जी आहे ना रत्नासागर जाते, रत्नासागरला जाऊन भेटते. म्हणजे रत्नासागर हा आहे ना माईचा भाऊ आहे आणि त्याच्यामुळं ब सागराला रत्नासागर हे माईला भेटायला येतो. कारण माई त्याच्यामुळं माई भावाला भेटायला, दोघा भावा बहिणींची भेट सागरामध्ये. एवढं तोडफोड करून माई थांबलेली नाही पार. कितीतरी जणांनी माईला अडवण्याचा प्रयत्न केला, कितीतरी जण आज पर्वतासारखे पर्वत पर्वतासारखे कितीतरी पर्वत पर्वत माईला अडवण्याचा प्रयत्न केला तरी पर्वतांनाही तोडून फोडून माई आहे ना पर्वतालाही तोडून फोडून रत्नासागरला भावाला भेटण्यासाठी गेली. माईचं आहे ना हे असं सुंदर जे एक रूप आहे. कारण माई आणि दुसरं एक माईला आहे ना भीमसारख्या लोकांनी, भीम भीम हे ते त्यांनी कितीतरी डोंगरच्या डोंगर आणून टाकले माईच्या याच्या प्रवाहात, तरी माई काही थांबलेली नाही. माई खालून गेली, पाताळातून सुद्धा माई गेली. आणि या ठिकाणी जे भेडा घाट म्हणतो ना आपण, त्या ठिकाणी सुद्धा असं आहे. माई एवढी मोठी आहे का माई तिथं गायब आहे. माई खाली पाताळात गेली, पाताळातून वर आलेली आहे माई. म्हणजे त्याच लगेच दोन मिनिटात त्या ठिकाणी फक्त आहे ना एक असा एवढा डिस्टन्स आहे ना, फक्त कितीच आहे, एक दहा ते पंधरा फुटामध्ये ना माई दिसत नाही. पंधरा फुटाच्या नंतर परत माई दिसते, कारण खाली पाताळातून परत आली, पाताळात गेली. अडवण्याचा प्रयत्न करतात तरी माई काही थांबली नाही. माईचं तेच असं एक सुंदर असं रूप आहे, हे दर्शन घ्या नर्मदे. यार या ठिकाणी बघा मैयाच्या किनाऱ्यावरती ना आम्ही किनाऱ्यामार्गे चालत असं हे बघा इथून जागा नाही, आता आम्हाला वर जायला लागेल या ठिकाणी, या मार्गे जावं लागेल. असं आलो परत आम्हाला सारखं चढ उतार चढ उतार चढ उतार, हे कारण आहे. ह्या कारणामुळे चढ उतार जास्त असला ना त्या या ठिकाणी चढ उतार जास्त आहे, त्यामुळे थोडा टाईम लागतो. बघा नर्मदा माई माई इथे आणि आमचा असा मार्ग आहे. आम्ही असं गोल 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 फिरत इकडून तिकडे तिकडून इकडे आणि चालत असतो. कारण आता भरपूर माईने इथे आहे ना भरपूर नागबोडी वळण घेतलेले आहे, भरपूर वळण आहे इथे. इथे माई आहे ना कधी कुठून कुठून राऊंड मारेन सांगता येणार नाही या ठिकाणी, कारण राऊंड जास्त मारलेला आहे. कुठून कशी गेली कुठून कशी गेली या ठिकाणी. हो असा त्याच मार्गे किनारा मार्गे जायचं आम्हाला, आम्हाला काही दुसरा मार्ग नाही किनाराचे या ठिकाणी पाहिले. हो एवढं याच्यासाठी इथं माई आहे, असं फिरून जायचं असं असं असं. किलोमीटर किती वाढणार थोडक्यात कोण मस्त एवढे चार हजार किलोमीटरच्या वर आमची रनिंग होणार आहे. कारण ह्या जो मार्ग आम्ही घेतला आहे तो, कारण आम्हाला आजही तीन महिने होऊन गेलेले आहेत. तीन महिने होऊन पूर्ण होऊनही किती दिवस महिना लागतो आहे का किती. हे बघा आता माई कशी चालली खाली वाकून. <laughs> त्या बघा त्याच्यातून त्या काट्याच्या ह्याच्यातून ह्याच्यातून चाललेले. तर आम्ही इकडं खालून जातो असं, माई इथं चिटकून आहे, त्याच्यामुळं आम्हाला थोडं कसं करून यावं. माई इथे चिटकून आहे. हे बघा असा मार्ग आहे. आणि हे काटेरी सर्वच काटेरी झाड आहेत, ह्या झाडांमधून आम्ही चाललेलो आहे. आणि असंच आम्हाला पुढं हळूहळू हेच राहणार आहे जंगल वगैरे हे ते. नर्मदे यार. हे बघ तसं तिकून आहे नर्मदे यार. या ठिकाणी बघा माईचा आम्ही जे आहे ना देवतटावरती पलीकडे बघा ना समोर किती जवळच आपण जर पाहिलं ना तर कितीतरी जवळ आहे ना दक्षिण तट आहे. म्हणजे माई एवढ्या जवळ झालेली आहे आता आम्हाला. दक्षिण तट, उत्तर तट तिकडे हे एवढ्या जवळजवळ माई झालेली आहे या ठिकाणी जर पाहिलं तर आम्हाला. हो का, हे आहेच हे मार्ग आहे या ठिकाणी. आम्ही चाललो आहे मार्ग शोधत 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 सगळे, कारण माईचं आहे ना मार्ग शोधावा लागतो इथे, कारण इथे आहे ना परिक्रमावासी आहे ना येत नाही आहेत या ठिकाणी. प्रमाण लई कमी आहे परि परिक्रमावासी यांचं, येतच नाही आहेत. आता तीन चार दिवस झाले आम्हीच येत, कारण एकही वाढलेला नाही किंवा मागून येत नाही, कारण ह्या रोडने येत नाही, डायरेक्ट अमरकंटकला जातात. असं चांगलं हे ब बघत नाही बसत, कारण त्यांना सवय लागलेली रोडची. या ठिकाणी बघा नर्मदे नर्मदे या ठिकाणी बघा असा हा मार्ग आहे. या ठिकाणी जे आहे ना आपण आहे ना नर्मदा परिक्रमा मार्ग, हा जो मार्ग आहे ना आपण जो मार्गे चाललेलो आहे, ह्या हा जो मार्ग आहे ना हा अमरकंटककडे चाललेलो आहे आम्ही. अमरकंटक आमच्यापासून आहे ना एक तीस चाळीस किलोमीटर चाळीस एक किलोमीटर अंतर राहिलं असेल, कारण आम्हाला भीमकूट भीमकुंड इथे या ठिकाणी जायचं आहे. आणि हे हा असा नर्मदा मैयाचा जो मार्ग आहे इथं जवळ झाली बघा, तो तट हा तट किती जवळ आहे या ठिकाणी जर पाहिलं तर आपल्याला मैया इथं किती जवळ आहे. कारण असा मार्ग शोधत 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 चाललो आहे आम्ही, कारण इथे मैया टच आहे, तर आम्हाला इथून परत वर जायचं. इथे मैया टच असल्यामुळे हे टच असल्यामुळं आम्हाला इथून या ठिकाणावरून जायचं आहे. आणि बघूया आता कसा मार्ग आहे या ठिकाणी. इथे काहीतरी इथे टाकून दिले, या इथे होतं पण हे लोक झाडं तोडून रस्ता बंद करून टाकतात. हा रस्ता होता या ठिकाणी बघा, इथे डायरेक्ट झाड तोडले, रस्ता बंद करून टाकले या ठिकाणी. असं का करतात हे लोक काय कळत. आणि किनारे मार्गे येऊन द्यायचं देत नाही आहे परिक्रमावासियांना या ठिकाणी, कारण डायरेक्ट बंद करून टाकतात या ठिकाणी जर पाहिलं तर. तर असं वरती जायचं, असे झाड तोडले आणि रस्त्यात टाकून दिले या ठिकाणी. हो, तर वरून चाललो आहे, वरून आलो आहे फिरून. तर हे असे इथले लोक करत राहतात. एक स्थानिक लोक, हे शेतकरी लोक एवढे बेकार बेकार करत काही पण करत राहतात आणि रस्ता बंद करून टाकतात डायरेक्ट. या ठिकाणी पाहिलं तर नर्मदे हर. या ठिकाणी बघा <clears throat> प्रत्येक वेळेस आम्ही आहे ना तुम्हाला आपल्या माध्यमातून, माझ्या माध्यमातून आहे ना नर्मदा मैयाचं आहे ना हे दाखवणार आपल्याला आहे ना, जशी जशी कशी कशी बारीक होते कशी कशी नाही. बघा ह्या ठिकाणी नर्मदा मैयाचं आम्ही इकडे नर्मदा मैया तिथून चाललेली आहे बघा या ठिकाणी. प्रत्येक वेळेस तुम्हाला असं दाखवत राहणार या ठिकाणी, कारण हे जे आहे ना अमरकंटकपर्यंत आहे ना आम्हाला आहे ना भले चाळीस किलोमीटर चाळीस पन्नास किलोमीटर तरी तीन चार, कारण दिवसाला आहे ना दहाच किलोमीटर, कारण रस्ते नाही आहेत, अवघड आहे ना, किनाऱ्यामार्गे आहे ना भरपूर असं नर्मदा मैयाला आहे ना अवघड किनारा आहे. आणि या कारणामुळं तर बघा ती माहिती तिथून घुसली आणि असं शोधत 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 किनारा चाललो आहे आम्ही या ठिकाणी. हो का, या ठिकाणी तर आम्ही चाललो आहे. हे बघा असा किनारा तिकडे पुढे एक चालले आणि माई परत चिटाकली इकडे, परत आम्हाला वर चढायचं आहे, किनाऱ्याला चिटकून चालले असं या ठिकाणी. इथे सुद्धा ते आपण म्हणतो ना हर नर्मदा मैयाच्या हर कणकड शिव शिवलिंग आहे, इथे सुद्धा असं शिवलिंगाच्या भरपूर सगळीकडे कुठेही बघा शिवलिंग शिवलिंगच तुम्हाला भेटतील. या ठिकाणी पण भरपूर असे शिवलिंग आहे, सगळे शिवलिंगच आहे या ठिकाणी पण. जसं जसं आहे तसं तसं शिवलिंग आहे या ठिकाणी पाहिलं तर. हे बघा ते हा मैयाचा किनारा, इथं अशीच एवढी मैया आहे, इथं थोडंसं समतोल असल्यामुळं नाहीतर आहे ना मैयाचा असा भाग आहे इथे या ठिकाणी. नर्मदे.